नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे. मंडळी, सकाळचे 5:30 वाजले आणि आज आम्ही निघालो हनवतखेडकडे. हनवतखेडपासून जवळच एक अतिशय सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण असून ते निसर्गप्रेमी श्री अनुभव वाकोने आणि डांगे साहेब आज मला दाखवणार आहे. तर त्यांची सकाळी मी वाट पाहतोय, ते आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणाकडे निघूया. चला तर मंडळी मग. तर मित्रांनो, शेवटी एक 10 मिनिटाच्या उशिराने काय होईना आमचे अनुभव आले आणि डांगे साहेबही आलेत. तर यांच्यासोबत आपण जाणार आहोत हनवतखेडकडे आणि एकदम सुंदर असं ठिकाण आज ते आपल्याला दाखवणार आहोत. तर मंडळी, आमच्यासोबत तुम्ही राहा. चला, सकाळचे जवळपास 5:45 झालेले आहे आणि थोडं थोडं उजाडतंय. हे आमचे मित्र पुढे निघाले. गावामध्ये गेल्यानंतर, हनवतखेड गावामध्ये गेल्यानंतर तिथून पैदल जावं लागणार आहे. हा लागला हनवतखेड फाटा. या गेटपासून अगदी आत गेल्यानंतर हनवतखेड गाव लागतं. हनवतखेड सिंगल रस्ता आहे. उगवत्या सूर्याच्या छटा पहा मंडळी, किती सुंदर आहे. आता बऱ्यापैकी उजाडलेलं आहे आणि हे आलंय हनवतखेड गाव. छोटंसं गाव आहे. गावातली ही सकाळ, गावातली मंडळी सकाळी सकाळीच उठते आणि सकाळी त्यांना आपल्या शेतावर जावं लागते आणि 12-1 वाजेपर्यंत ते आपल्या शेतावरून परत येतात. तर
या ठिकाणी आम्ही आमच्या गाड्या ठेवणार आहोत आणि इथून पैदल प्रवास पुढे करू.
हां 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 डांगे साहेब, दंडा कशासाठी आहे सोबत?
जनावरांची भीती असते.
अच्छा अच्छा. 10 ते 15 मिनटं पायी चालल्यानंतर हे ठिकाण येईल असं म्हणतात. चला तर मग ते पाहूया. रस्ता थोडा खडतरच आहे, पण सकाळी सकाळी काही वाटत नाही.
हा हो, डांगे साहेबांच्या मते अस्वल वारूळ उकळून त्याच्यातल्या मुंग्यासुद्धा खातं. एक दिवसाची पिकनिक करायचं म्हटलं तर अतिशय सुंदर अशी जागा ही ठरू शकते. ज्या पद्धतीने पुण्याजवळ एक कोकणकडा आहे तशी ही जागा आहे, फक्त डेव्हलप करणे आवश्यक आहे. हा भाग जर डेव्हलप झाला तर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून बराचसा रेव्हेन्यूसुद्धा आपल्या बुलढाण्याला मिळू शकतो. अगदी चिखलदऱ्याला आणि इतर पर्यटन ठिकाणाला लाजवेल असा हा नजारा आहे. पाहतो.
हे तर फक्त इथं सुरुवात आहे.
अरे
तुम्हाला तर मजा तर घ्यायची की नाही?
हा
दुरून का होईना.
वा वा.
दोन्ही साईडला पहाडी.
हो, दोन्ही बाजूला पहाड आहेत, दोन्ही बाजूला दऱ्या आहेत आणि मध्ये ही निसर्गवत एक छोटीशी भिंत बनलेली आहे. रस्त्याच्या मध्ये मध्ये अस्वलाची विष्ठा सुद्धा दिसते. अस्वलांना या कामोन्या फार आवडतात, ही कामोनी, आणि त्या विष्ठेमध्ये या बऱ्याचशा कामोन्या दिसतात.
इथून एक व्ह्यू घेऊन जा.
हा हा व्ह्यू पहा मंडळी, हे आमचे भाऊ उभे आहेत.
हा मस्त नजारा, भरभरून निसर्ग सौंदर्य दिलेलं आहे बुलढाणेकरांना.
फक्त घेतलं पाहिजे.
फक्त आनंद घेता आला पाहिजे.
जवळपास 1.5 किलोमीटरचा पायी प्रवास केल्यानंतर हे सुंदर असं ठिकाण मंडळी या दोघांनी आज दाखवलंय, बुलढाणेकरांना दाखवलंय. त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि रोज अशा निसर्गरम्य सानिध्यामध्ये ते फिरतात आणि असेच काही ठिकाणं आणखी ते दाखवणार आहेत, तर त्यांच्यासोबत आपण पुढच्या वेळी जाऊया. परंतु आज हे ठिकाण पहा, एक छोटंसं सुंदरपैकी असं माझ्या मागे पठार आहे. या पठारावर जर कास पठारासारखी आपण फुलं फुलवली तर हे ठिकाण आणखी सुंदर होईल. अनुभव तुम्ही काय म्हणाल या निसर्ग वातावरणाला, बुलढाण्यातील या सुंदर अशा वातावरणाला तुम्ही रोज अनुभव घेता या ठिकाणचा?
आपल्या बुलढाणा शहराला लाभलेलं वैभव आहे जे म्हणजे आपल्याला इथून पर्यटन स्थळी महाबळेश्वर किंवा आणखीन इतर ठिकाणी आपण जे जातो फिरायला, तिथं जाण्याची गरज नाही आपल्या बुलढाण्यावासियांना.
Very good.
रोजचं चालणं फार महत्त्वाचं आहे मंडळी. जर तुम्हाला अशा अशा पद्धतीचे ट्रॅक जर करायचे असतील तर रोजचं चालणं हे असलंच पाहिजे.
झाला
बापरे,
अडणारच नाही म्हणून डायरेक्ट. इथून तुम्ही चालताना आपल्याला टेकडीच्या कोपऱ्याहून जायचं दिसलं तो भाग.
हां हां, या ठिकाणाहून जर पाय घसरला तर थेट स्वर्गात भेटूया. म्हणून या ठिकाणी थोडं सांभाळून <laughs>
अजून यापुढे पण थोडी निसरडी वाट आहे आणि ती टेकडीच्या लगत असल्यामुळे तिथून खूप काळजीपूर्वक चालणं आवश्यक. येणाऱ्या व्यक्तींनी एवढा सावधगिरी बाळगावी.
सावधतेने राहा. मला हे ठिकाण पाहून मंडळी कोकणकडेची आठवण झाली. तर असा हा बुलढाण्यातला बुलढाणा कडा म्हणता येईल असं हे ठिकाण आहे. या ठिकाणी जर तुम्ही आले नाही तर बुलढाणा एक्सप्लोरच केला नाही असं म्हणावं लागेल. तर जरूर या मंडळी. क्या बात आहे. आता कुठं चालता
समोर अजून तर आपलं ठिकाण नाही आलं.
एवढा जीव,
वृक्ष आणि हिरवळ सुंदर वाटते.
क्या बात आहे. पहा किती सुंदर झाडांची पहा पालवी, एका ठिकाणी सोन्याची आहे.
मागं हिरवळ आणि इकडं पिवळे केशरी झाडं, काय मस्त दिसतंय.
वा वा वा,
लभ्य लाभ झाल्यासारखं वातावरण.
हो
सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंगच यावं लागेल.
हा. <laughs> या ठिकाणाची खरीखुरी मजा जर घ्यायची असेल तर सकाळी 5:30ला बुलढाण्याहून निघा आणि या ठिकाणावर या. तर अतिशय सुंदर असं बुलढाणा कडा, याचं नाव आजपासून मी ठेवतो बुलढाणा कडा. कोकण कड्याच्या पेक्षाही सुंदर असा हा कडा आहे. या बाजूला खोल दरी, खाली दोन नद्या वाहत आहेत आणि सुंदर असं पर्यटक ठिकाण बुलढाण्यापासून अगदी 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असलेलं या ठिकाणी खाली खोल दरी आहे मंडळी, तर अतिशय सांभाळून पावलं ठेवावीत. इथून जर पाय घसरला तर थेट स्वर्गातच भेट होते हे नक्की. ही खोल दरी पहा, ही अस्वलाचीच आहे ना भाऊ, का नाही? हेच ते मुख्य ठिकाण आहे मंडळी, ज्या ठिकाणाहून या परिसराचा पूर्ण व्ह्यू पाहायला मिळतो, ते आमचं शहर बुलढाणा. आणि बुलढाण्यापासून 8 ते 10 किलोमीटर अंतरावर आहे हनवतखेड. आणि हनवतखेडला लागूनच हा निसर्गाने भरपूर दिलेला खजिना. तर मित्रांनो, हे ठिकाण तुम्हाला कसं वाटलंय कमेंट जरूर करा आणि या दोघांनाही thanks म्हटलं पाहिजे. या दोघांमुळे मला हे अतिशय सुंदर असं ठिकाण पाहायला मिळालं. तर मंडळी जरूर कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा आणि आपल्या बुलढाण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून आपल्या बुलढाण्याला प्रसिद्ध करा. धन्यवाद.